JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
भारतीय लष्कराने पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर हवाई हल्ले करत पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर दिले. भारताच्या या कारवाईनंतर पहलगामच्या पीडितांबरोबर सर्वसामान्यांनीही याचे कौतुक केले. या कारवाईनंतर प्रतिक्रिया देताना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं असं म्हटलं आहे. तसेच पाकिस्तान हा आधीच बर्बाद झालेला देश आहे, त्याला काय बर्बाद करताय तुम्ही, असा सवाल करत राज ठाकरे यांनी भारताकडून पाकिस्तानवर करण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरवर नकारात्मक प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. राज ठाकरेंच्या बोलण्यात देशप्रेम दिसतंय का? देशप्रेम पहिले महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टी पाकिस्तानचा ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर मध्यरात्री पत्रकार परिषद घेऊन आंतरराष्ट्रीय चॅनलवर येऊन जी भाषा बोलतो तीच भाषा राज ठाकरे बोलत आहे, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. तसेच राज ठाकरेंची मती मारली गेली का? राज ठाकरे विदेशात फिरून आल्यानंतर त्यांना पाकिस्तानी खाज आली, अशी जळजळीत टीका गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्यावर केली. ते एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलत होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.